मिक्सर घेतला आहे, मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकल्या 4-5, आलं टाकलं कापून 2-3 तुकडे, मीठ अंदाजानेच घेतलं आहे सगळं. उकडून घेतलेले वांगे, उकडून घेतलेले टोमॅटो, उकडून घेतलेले कांदे, ओले कांदे आहेत. हे मी सगळं एकत्रच उकडवलं होतं, पण मी आता टाकताना बाजूबाजूला एक वेगवेगळं टाकलं आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. अशा प्रकारे झालं. असं एक कच्चं भरीत, वांग्याचं भरीत करतीये. तर कढई ठेवली, हे ठेवलं आहे गॅसवरती. तेल थोडंसं जास्तच ठेवलं आहे, 3 चमचे टाकलं आहे ते. तेलाचं भांडं आहे ना, ते 3 टाकलं आहे. लसूण टाकला. आज नैवेद्य करायचे होते ना वांग्याचं भरीत आणि भाकर, तर त्याच्यासाठी मी साध्या पद्धतीनेच भरीत केलं, पटकन होईल असं. मोहरी, हे मसाला आहे, मंगल मसाले. मंगल मसाले माझ्या वहिनीचे आहे, गावाकडचा मसाला आहे, छान येतो. ते बिझनेस चालू आहे तिचा, फोन नंबर पण आहे. त्याच्यामध्ये मी हे कच्चं वांग्याचं भरीत वाटून घेतलेलं ना, टोमॅटो, कांदा आणि वांगे, तर ते मिक्स टाकलेलं आहे याच्यामध्ये. गॅस कमी गॅसवरतीच चालू आहे. मीठ कमी पडायला नको म्हणून, कारण भाज्या आहे ना त्यात, त्याच्यामुळं मग मीठ पण टाकलं थोडंसं जास्त. कांद्याची पात आहे, कांद्याची पात टाकली वरून, म्हणजे मीठ त्याच्यामध्ये सबाधून जाईल. अगोदर पण टाकलं, नंतर पण टाकलं ना. कांद्याची पात आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे, तर ते त्याला जास्त हे लागतं म्हणून कोथिंबीर टाकली. घाईघाईमध्येच चालू होतं, सकाळचे कामं चालू होती ना, कामं करता करता मग घाईघाईमध्ये केलं.
माझं अनघा लक्ष्मी चॅनल आहे. त्याच्यावरती मी ना श्रीपाद श्रीवल्लभ वाचून दाखवते. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत सकाळी वाचून दाखवते. तर आता संपत आले ते, नंतर मग मी गुरुचरित्र वगैरे असं वाचणार आहे. काय सकाळी लाईव्ह असतं 9:30 वाजता. तर आध्यात्मिक चॅनल आहे ते. त्याच्यावरती मी नारायणपूरचं महात्म्य पण वाचून दाखवलं आहे. स्वामी सारामृत पण वाचून दाखवलेलं आहे. 1 ते 21 अध्याय आहे. तर माझं हे चॅनल आहे ना अनघा लक्ष्मी 24. हर हर महादेव, चिंतामणी मोरया, भैरवाचा चांदोबा, गडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळ, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोट लागो शिकरा, खोबऱ्याचा खडका, भंडाऱ्याचा भटका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.